काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांची कथित ऑडिओ क्लिप सध्या चांगलीच व्हायरल होतीये. पक्षात माझं कुणीच ऐकत नाही, त्यामुळे मी राजीनाम्याच्या विचारात आहे, असंच अशोक चव्हाणांनी या संभाषणात म्हटल्याचं समोर आलंय. त्यामुळे काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नसल्याचं समोर येत आहे.
पक्षात माझं कुणीच ऐकत नाही, मी राजीनाम्याच्या विचारात. अशोक चव्हाणांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल. ऑडिओ क्लिपमुळे काँग्रेसमध्ये खळबळ. काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नाही याचाच प्रत्यय नुकत्याच व्हायरल झालेल्या एका ऑडिओ क्लिपमुळे आलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण हे स्वतःच पक्षावर नाराज असल्याचं या ऑडिओ क्लिपमधून समोर आलंय. पक्षात आपलं कुणीच ऐकत नाही, त्यामुळे आपण स्वतःच राजीनामा देण्याच्या मनस्थितीत असल्याचं खुद्द अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. काय आहे ही नेमकी ऑडिओ क्लिप, ऐकूयात.
Hello, good morning sir.
कोण बोलतोय?
चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर, राजूरकर.
हा बोला.
सर, विनायक बांगडेला तिकीट झाली सर जाहीर.
तर काय?
सर, आपला कॅन्डिडेट शुअर आहे ना सर? महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर, चंद्रपूरमध्ये शुअर आहे ना सर?
अहो तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनिकांशी बोलून घ्या, माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे, पण काही त्या लोकांना समजत नाही.
साहेब साहेब, आम्ही पूर्ण साहेब, मी म्हणून नाही सर, विनायक बांगडे दीपक
मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये, समजून घ्या.
मुकुल वासनिक काहीच नाही सर, तुमच्या पुढे काहीच नाही सर. तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर. मुकुल वासनिक.
हो पण ना, माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही, खूप प्रयत्न केला, मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे. जरा बोलून घ्या तिकडे वासनिकांना, सांगून द्या.
अशोक चव्हाणांचं हे संभाषण आता व्हायरल झाल्यानं काँग्रेसमध्ये खळबळ माजली आहे. मात्र हे संभाषण खासगी होतं, ते सार्वजनिक होणं चुकीचं असल्याचं अशोक चव्हाणांनी म्हटलंय.
कुठलीही नाराजीचा विषय उद्भवत नाही. कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेणं अध्यक्ष नात्याने माझं कर्तव्य आहे. दोन्ही व्यक्तीमध्ये झालेला खाजगी संवाद जो आहे तो पब्लिक डोमेनचा विषय असू शकत नाही.
तुम्ही ज्यात म्हटलं आहे का मीच राजीनामा देण्याच्या तयारीमध्ये आहे.
हा माझा आणि त्या कार्यकर्त्यामधल्या एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा विषय, हा कुठलाही त्याच्यामध्ये बाहेर जाहीररित्या बोलण्याचा विषय नाही आहे.
अशोक चव्हाण म्हणतात तसा हा काँग्रेसचा अंतर्गत विषय असला तरीही काँग्रेसमधील धुसफूस या निमित्तानं ऐन निवडणुकीत समोर आली आहे. हे वास्तव आहे. काँग्रेसमध्ये मुकुल वासनिक यांचीच जास्त चलती असल्याचं अशोक चव्हाणांनी यातून सूचित केलंय. वास्तविक चंद्रपूरच्या जागेसाठी अशोक चव्हाणांनी विशाल मुत्तेमवार आणि बाळू धानोरकर या दोघांची नावं पक्षश्रेष्ठींना सुचवली होती. मात्र त्यांच्याऐवजी विनायक बांगडेंना पक्षानं उमेदवारी दिल्यानं अशोक चव्हाण तोंडघशी पडलेत. त्यातूनच अशोक चव्हाणांनी आपली उद्विग्नता बोलून दाखवली आहे. मात्र चव्हाणांनी आपण असं वक्तव्य केलं नसल्याचं थेटपणे कबूल केलं नसलं तरीही या कथित संभाषणाचा त्यांनी इन्कारही केलेला नाही. एकूणच काँग्रेस आता नाराजांचीच काँग्रेस झाल्याचं बोललं जातंय.
Raju Sonawane, Saam TV, Mumbai.